तर खूप बरं वाटतंय की असं छोटी छोटी मुलं आपल्या व्हिडिओ बघतायत. आणि युवा, कसं वाटलं तुला आमच्याकडे येऊन?
रे मावशी ग मावशी, काय ग पोरीनो?
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा चालू केला आहे तर अशासाठी की एक छोटी मुलगी आहे आणि ती आपल्या व्हिडिओ बघत असते. इवा नाव आहे तिचं आणि तिला भेटायचं होतं मला ती, आणि खास भेटायला आज आलेले आहे आपल्याकडे. तर त्यासाठी आपण आजचा ब्लॉग चालू करत आहोत. तर खूप बरं वाटतंय की असं छोटी छोटी मुलं आपल्या व्हिडिओ बघतायत आणि तिच्यासाठी आजचा ब्लॉग चालू केला आहे. तर चला तर मग भेटूया तिला, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, ते आले मगाशीच आमच्याकडे. बघू शकता, हे बघा इवा ही आहे. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे ही ईश्वरी आपली रोजची व्हिडिओतलीच आहे. तुझं नाव कसं? इवा. पूर्ण नाव काय?
प्रतीक मोगरकर.
इवा प्रदीप मोगरकर. हां, तू मुंबईला असते? हां, असं व्हिडिओ बघते तू आपल्या रोज? हां, कशा वाटतात व्हिडिओ? मस्त वाटतात ना? हां हां हां. तुला व्हिडिओमध्ये यायचं आहे ना? मग आता तू नंतर व्हिडिओमध्ये दिसणार, समजलं? हां. तर मित्रांनो, खास भेटायला आले आजही. खूप घरच्यांना सुद्धा सांगत होते की मला भेटायचं आहे, भेटायचं आहे, दर्शन दादाला भेटायचं आहे. तर आज ते लोक आलेत भेटायला आपल्याला. खूप बरं वाटतं मित्रांनो. हे बघा, हे मुंबईकर आता गावंढळ झाले तिकडे, नमनप्रेमी झालेत मुंबईवरून येऊन इकडे. हे बघा, ही एक आहे ते. हा नमन इथं, इथे नमन होऊन जाऊ दे, एकदा नमन होऊन जाऊ दे. जा इशू, तू पण जा, तू पण जा.
वाजला वाजला मृदुंग, शेतकरिया देशकरिया नमना झाला रंग, शेतकरिया देशकरिया नमना झाला रंग. वाजला वाजला मृदुंग, वाजला वाजला मृदुंग, पहिले नमन वंदू मी कोणाला, पहिले नमन वंदू मी कोणाला, पहिले नमन वंदू गणपती देवाला.
हो.
वाजला वाजला मृदुंग, वाजला वाजला मृदुंग, शेतकरी काय बोलते? शिव पार्वतीचा गजानना रंग बसू दे आमच्याकडे, शिव पार्वतीचा गजानना रंग बसू दे आमच्याकडे. अजून काय रे?
तो अजून हो तिकडे दिसत नाही तुम्ही. टाणा अशी म्युझिक कर.
ही आता ती माझी झाली. ए मावशी ग मावशी, काय ग पोरीनो, अगं लवकर ये. येते ग. ही म्हातारी मावशी बाई ग, दादा झुमकत शोभल काय ग. ही मावशी बाई हुशार, त्या पोरीचं नाव करायचं नाही. मावशी बाई हुशार, त्या पोरीचं नादच करायचं नाही. मावशी बाई ग, दादा झुमकत शोभल काय. ही मावशी बाई हुशार, त्या पोरीचं नादच करायचं नाही.
युवा, कसं वाटलं तुला आमच्याकडे येऊन? मस्त वाटलं. मग तू आता आमच्याकडेच राहणार आहे ना? काय नाही, आमच्याकडे राहा. बघ किती जण आहे बघ आपल्याकडे बच्चे कंपनी, सगळी खेळणार मस्त तुझ्यासोबत. हा, मजा आली ना तुला? मजा आली ना? हा, तू मुंबईला कधी जाणार आहे? हा हा हा, असं आहे काय? मी येईन तेव्हा मुंबईला भेटायला येईन ना तुला. हा.
आता कितवीला आहे तू? अंगणवाडी जाते? हा
पहिले ज्युनियर KG ला होती,
हा, ज्युनियर KGला होती काय? अच्छा, असं.
आता सिनियर KG ला गेली.
हा, आम्हाला भेटून कसं वाटलं तुला? मस्त वाटलं. आम्हाला पण भेटून मस्त वाटलं ना रे तुम्हाला? मजा केलेली फुल धमाल. तर मजा आली ना तुम्हाला सर्वांना?
हा.
हा, तर मित्रांनो, ही खास आपल्याला भेटायला आली होती. खूप आम्ही धमाल मस्ती केलेली, खूप मजा केलेली आणि ही गँग सुद्धा सर्व तिच्यासोबत खेळायला मिळाले. खूप मस्त मस्त वाटलं. खरंच फार आनंद झाला मनाला की छोटी छोटी मुलं सुद्धा आपल्या व्हिडिओ बघतायत मित्रांनो. तर असाच तुमचा सुद्धा सपोर्ट कायम असू द्या आपल्याला. तर तुम्हाला मजा आली काय रे आज?
हा.
हा, तर नमनप्रेमी झाले मित्रांनो. हे गावी आले ते खरे, पण गावी आले तेव्हा असे नव्हते, परंतु आता गावाला नमन कार्यक्रम वगैरे आम्ही खूप केलेले. हे सुद्धा नमनामध्ये होते सगळेजण. तर सगळेजण नमनप्रेमी झालेत आणि त्यांची सुट्टी संपली आहे खरं तर मित्रांनो. आता मुंबईला जाणार आहेत या दोघी, आज संध्याकाळी जाणार आहेत या दोघी. आरो, तुझी सुट्टी कधी आहे अजून?
एक महिन्याला.
अजून महिनाभर राहणार आहे तू इकडे? म्हणजे स्कूल चालू झालं की जाणार असं? हा, म्हणजे आरव आपल्या बरोबर आहे. तर तू एक महिना कुठे आलेत पप्पा न्यायला, आता हे जाणार आहे आज संध्याकाळी मुंबईला.
मी पण एक महिन्याला.
आणि तू पण नंतर जाणार आहे ना मुंबईला? हा हा, खूप मजा, मस्त वाटलं भेटून तुला, खूप मजा आली. हात मिळवा, नमन वगैरे केलेला फुल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
मी कोकणी दर्शन घडवलं तुम्हाला कोकण दर्शन.
हा, आता मी बोलल्याच्या नंतर बोलायचं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर
मी कोकणी दर्शन घडवलं तुम्हाला कोकण दर्शन.
चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या.